कांदा निर्यातीवर बंदी असतानाही केंद्र सरकारने National Cooperative Exports Limited N C E L मार्फत यू ए ई आणि बांगलादेशला चौसष्ट हजार चारशे टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. वाणिज्य मंत्रालयाने सांगितले की यातील प्रत्येक देशासाठी निर्यातीचं प्रमाण निश्चित करण्यात आलं आहे. एन सी ई एल मार्फत चौदा हजार चारशे टन कांद्याची निर्यात यू ए ईला तीन हजार सहाशे मेट्रिक टन एम टी त्रैमासिक मर्यादेसह निश्चित करण्यात आली आहे, असं वाणिज्य मंत्रालयाच्या विभागीय परराष्ट्र व्यापार महासंचालनालयाने डी जी एफ टी अधिसूचनेत जाहीर केलं आहे. देशांतर्गत बाजारपेठेतील कांद्याची मागणी पूर्ण करण्यासाठी आणि घाऊक किमती कमी ठेवण्यासाठी सरकारने सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एकतीस मार्चपर्यंत कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. असं असतानाही या देशांची मागणी लक्षात घेऊन केंद्र सरकारने मित्र देशांना ठराविक प्रमाणात कांदा निर्यात करण्यास परवानगी दिलेली आहे. या देशाच्या सरकारांनी केलेल्या विनंतीच्या आधारे या निर्यातीला मान्यता देण्यात आली आहे. देशांतर्गत उपलब्धता वाढवण्यासाठी आणि भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारने गेल्या वर्षी आठ डिसेंबर रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. ग्राहकांना दिलासा देण्याच्या प्रयत्नात सरकारने किरकोळ बाजारात पंचवीस रुपये प्रति किलो या सवलतीच्या दराने कांद्याचा बफर स्टॉक विकण्याचा निर्णय घेतला होता. किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने यापूर्वी अठ्ठावीस ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत कांद्याच्या निर्यातीवर यू एस आठशे प्रतिटन किमान निर्यात मूल्य एम ए पी लादले होते. याशिवाय एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क होते. या आर्थिक वर्षात एक एप्रिल ते चार ऑगस्ट दरम्यान भारतातून एकूण नऊ पॉईंट पंच्याहत्तर लाख टन कांद्याची निर्यात झाली. बांगलादेश, मलेशिया आणि संयुक्त अरब अमिराती हे प्रमुख आयातदार देश आहेत.